शेतकरी बंधूंनो नमस्कार. कृषिमित्र धनराजमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. सध्या जर शेतकऱ्यांना शेती करायची असेल तर खूप साऱ्या आर्थिक संकटांना सामना करावा लागत असतो आणि त्याचबरोबर जर शेतीमधलं पीक वाचवायचं असेल तर आपल्याला वन्यजीवांपासून आपल्या पिकाची नासधूस थांबवावी लागते. त्यासाठी आपण आज एक खूप छान असा उपाय घेऊन आलेलो आहेत, ज्यामध्ये आपण पाठीमागे दिसत असल्याप्रमाणे शेतामध्ये बाजरीचे या पिकाची पेरणी केलेली आहे. तर त्यामध्ये जे जंगली डुक्कर असतात, रानडुक्कर, हरणे, ससे अशा विविध जे जंगली जनावरांचा शेतकऱ्यांना त्रास असतो, या त्रासाचा आपण कशा पद्धतीने नायनाट केलेला आहे, त्यासाठी एकरी खर्च किती रुपये येतो, या सर्व गोष्टीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेतकरी बंधूंनो, आम्ही काय केलेलं आहे, हे 1 एकर क्षेत्रासाठी वाघूरची अशा कडीने आपण एक संरक्षण भिंत बनवलेली आहे, जेणेकरून यामधून जी जंगली जनावरे असतील, जसे की हरणे असतील, नीलगाय असेल, रानडुकरे असतील, ससे असतील, हे या संरक्षण भिंतीमधून आपल्या पिकामध्ये येऊ शकत नाहीत. तर हा एक रामबाण उपाय आपण बनवलेला आहे. यासाठी काय काय साहित्य लागतं, आपल्याला किती खर्च येतो ते पाहणार आहोत. सर्वात प्रथम आपण काय केलेलं होतं, नदीवरून अशा पद्धतीच्या आपण सरासरी 6 ते 7 फूट उंच असणाऱ्या काट्या आपण गोळा केलेल्या होत्या. त्या काट्या सरासरी आपण 10 फुटावर ते 15 फुटावर एक एक काठी आपण सुरुवातीला रोवून घेतलेली आहे. पूर्ण 1 एकरमध्ये सरासरी मला 60 ते 70 काट्या लागलेल्या आहेत. यामध्ये आपण काय केलं, हार्डवेअरच्या दुकानावरती जाऊन ही वाघूर खरेदी केली. ही वाघूर आपण आणलेली आहे 220 रुपये किलो याप्रमाणे. यामध्ये आपल्याला 1 किलोमध्ये सरासरी वाघूर ही 90 ते 95 फूट निघते. 8.5 किलोचं आपण एक बंडल घेतलेलं होतं आणि उर्वरित आपण हे 2 ते 3 किलो शिल्लक घेतलेली होती. तर 1 एकरसाठी आपल्याला 10 किलो वाघूर लागलेली आहे. एका वाघुरीमध्ये 1 किलोमध्ये आपल्याला सरासरी 90 ते 95 फूट निघते लांबीमध्ये. रुंदीमध्ये ही अशा पद्धतीने 5 फुटापर्यंत आपल्याला उंचीमध्ये बांधता येते. जर आपण ताणून बांधली तर सरासरी 5-5.5 फूट उंच होते. अशा पद्धतीने आपण ही वाघूर बांधलेली आहे. सुरुवातीला आपण काय केलं तर वाघूर आणल्यानंतर जी ही लाल दोरी आहे ती आपण वरच्या बाजूने व खालच्या बाजूने विणून घेतली. ती कशा पद्धतीने विणली तर ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे. अशा पद्धतीने आपण विणून घेऊन तिला प्रत्येक ह्याच्यावरती खांब्यावरती आपण बांधून घेऊन अशा पद्धतीने पूर्ण 1 एकरसाठी आपण संरक्षण भिंत बनवलेली आहे. यासाठी आपल्याला 1 एकरसाठी 2500 रुपये खर्च आलेला आहे. बरेच शेतकरी बाजारामध्ये विविध प्रयोग आहेत ते करतात, ज्यामध्ये काही लोक zatka machineचा वापर करतात. 1 एकरी zatka machineचा खर्च हा सरासरी 9000 पर्यंत येतो. काही लोक मेगाफोन म्हणजेच भोंग्याचा वापर करतात, परंतु मला वाटतं की हा आपल्याला कमी खर्चामध्ये उपाय करता येतो. तुम्हाला ही माहिती व हा उपाय कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये आपले मत व्यक्त करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कृषी मित्र धनराज या यूट्यूब चॅनल व फेसबुक पेजला व्हिजिट द्यायला विसरू नका. धन्यवाद.